Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग हा खूप स्पेशल असेल. दादा आणि रेशमीला प्रॉमिस केलं होतं की कुठेतरी जेवायला जाऊ. ती कधीपासून सांगते की दादा आपण कुठेतरी जेवायला जाऊया, ते रोज हा हा करून शेवटी आज तो दिवस आला आहे. तर आता आम्ही चाललो आहे. आई बाबा नाही येत आहे, त्यांना जास्त बाहेरचं हॉटेलचं आवडत नाही म्हणून ते बोलतात आम्ही नाही येत आहे. मग आता मी आरव, ते रिदू आणि भाऊ आणि रेशमी, आम्ही एवढेच जण चाललो आहे. तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. फायनली पोचलो आहे हॉटेलला. आता बघू चाललंय काय मागवायचं काय नाही ते. यांचा ठरलंय चिकन सूप. आरवला काय पाहिजे? प्रॉन्स कोळीवाडा. काय आरव? आणि बिर्याणी. इतका बिर्याणी लवर आहे ना का बेहिसाब. आणि रिदूचं काय चाललंय?
काय आहे मम्माच्या पर्समध्ये?
<laughs> आणि पर्स सगळा उपसू दे समजते त्याला.
अरे टकली
हे बघा, हा
खाऊ, हा पण खाऊ बघूया, खाऊ खाऊ बघूया.
त्याला सर्व नका करा सांगू.
बघा बघा खाऊ बघा.
फर्स्ट डिश आले चिकन सूप.
बघ कशी ओरडते दीदी.
आता मागवलंय आम्ही
चिकन चुका,
चिकन सुक्का आणि हा मटण काय मागवलाय?
मटन चुका.
दे मला तरी इकडे दे त्याला.
मटण मसाला का? मटण मसाला फ्राय. आणि आता जेवायची सुरुवात करतोय. स्टार्टर सगळे खाऊन झालेले आहेत.
आपल्या इथे बॉटम
आता आम्ही
काय पाहिजे तुम्हाला? नाही खात तो, उगाच नको. हातात धरायचं ना बेट ठेवणं जाते एवढं.
हा बघा, हा आम्हाला अजिबात सोडत नाही. आमचे तर कसा झालाय, आरव त्याच्या काका काकीला सोडत नाही, तसा हा आहे ना. हा बघा, बेडरूममध्ये येणार, आमचा दरवाजा बंद करणार.
कढी लावू? हा घे, कढी लावली. रितू ते ना काय इकडं बेडवर. चल चला झोपायला ये.
चला झोपायला चला, आमच्याकडे झोपायला आलाय.
चल हात दे, चल
लागेल ठोकेल बाबू. चल बघूया कसा झोपतोय तो.
चल
झोपा चला, आज आमच्या पुढे झोपा.
गावकर गावकर चल
झोप, गावकर गावकर गावकर, झोपा चला, झोपा झोपा, चला आता गाव करा.
गावकर.
म्हणजे आम्ही आता जस्ट जेवून आलोय, तर ह्याला म्हटलं हा, तर तो आमच्या पाठीशी येऊन ऐकतच नाही, रडायला लागलाय. म्हणून त्याला आणलंय वरती.
चल ये, लवकर ये, चल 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 चल, लवकर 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 डे चल.
मग त्या झोपतोय पुढ्यात. बघा झोपला. झोपा हा, झोपा, आमच्या पुढ्यात झोपतो ना दादा रिदू. चला झोपा, बाय बाय.
दादा पळतो, बाय बाय कर.
रिदू सॉरी बोला, सॉरी. ए रिदू सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल.
सॉरी बोल.
हा व्हेरी गुड. आणि आमू काकी कशी करते? आमू काकी यस.
जा बाबाला जा.
चला बाबा आले, चला
सावकाश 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 जा.
बाबा आले, बाबाच्या पाठी चाललाय. Bye bye.
ते नको ते नको ते नको.
अय्या दरवाजा का बंद? जा तू. अरे जातो ना. आई शपथ, हा बघा पोरगा त्याच्या बाबाला बंद करते दरवाजा. तू जातो ना?
बाय.
आई आई चिमटेल, हात चिमटेला.
हे हे, हे. हात चिमटला अरू.
रिदू आया तू जातो ना, खाली नाही जात आहे तू, सकाळी ये, सकाळी ये. ए रिदू,
ते बाबाला जा.
रिदू तू सकाळी ये.
हा जा, बॅट घेऊन जा, जा बॅट घेऊन जा.
चल.
जा बॅट घेऊन जा, जा.
जा बॅट घेऊन जा.
ये लवकर. चल मी चालू, चल बाय, चल.
ते बघ गेले बघ, बाबा गेले बघ.
येतो.
बाबा गेले. ऋतू बाबा गेले.
बाय.
आला भाऊ आला. असं आहे बघा, आत्ता फायनली गेला. जात पण नव्हता, रडतो अक्षरशः वरती आला. त्याला मोठे बाबा मोठे आई वरती त्याला खेळायला दादासोबत भरपूर आवडतो, जातच नाही. शेवटी आता पाठवले, वाजलेत भरपूर ना. तर आत्ताच आम्ही जेवण वगैरे बाहेरून आलो आहे. आई बाबा नाही आले कारण त्यांना बाहेरचं जेवण तेवढं आवडत नाही ना, म्हणून ते नाही आले. मग आम्ही येताना आईस्क्रीम आणलं, आईस्क्रीम खाल्लं, मज्जा केली, खूप मस्त वाटला. आणि आम्ही दोघींनी खूप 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 ओरडा खाल्लेला आहे, मी आणि रेशमीनी, कारण हॉटेलला जायची हौस भरपूर आहे पण खात काहीच नाही. पण हे दोघं खूप भडकतात आमच्यावरती. ठीक आहे, असेच व्लॉग. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.